कोल्हापुरातील जरगनगर रामानंदनगर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त चौदा ते अठरा मे दरम्यान विविध कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, होम मिनिस्टर कार्यक्रम, हलगी वादन स्पर्धा, भक्ती शक्ती संगम कार्यक्रम आणि भव्य मिरवणुकीचं आयोजन केल्याचं सांगण्यात आलं. बाबा जरगनगर रामानंदनगर इथल्या मंडळांनी एकत्र येत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज संयुक्त जयंती उत्सव समितीची स्थापना केली आहे. या माध्यमातून यंदा संस्कृतीचा जागर होणार आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून चित्रकला स्पर्धा झाली. पंधरा मे रोजी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्यामध्ये पैठणी आणि सोन्याची नथ बक्षीस दिली जाणार आहे. तर खाद्य महोत्सव आणि फन फेअरचं आयोजन केलंय. सोळा मे रोजी हलगी वादन स्पर्धा होणार आहे. सतरा मे रोजी भक्ती शक्ती संगम कार्यक्रम आयोजित केला आहे. यावेळी फत्ते शिकस्त, पावनखिंड आणि शेर शिवराज, ज्ञानेश्वरांची मुक्ताई अशा चित्रपटातील गाण्यांचं सादरीकरण होईल. अठरा मे रोजी भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून पारंपरिक वेशभूषा, तांत्रिक देखावा हे मिरवणुकीचं आकर्षण असणार आहे. पत्रकार परिषदेला पंकज पाटील, अर्जुन जरग, महेश पाटील, अक्षय मगदुम, सुजय मेंगाणे, निखिल शिरदवाडे, आदित्य कांबळे उपस्थित होते.